नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या हरभरा पिकात बऱ्याच समस्या जाणवत आहेत. त्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे बुरशी रोग, तसेच घाटेअळीचा देखील बऱ्याच प्रमाणात प्रादुर्भाव होताना आपल्याला दिसत आहे. आणि याचवेळी मोठ्या प्रमाणात हरभरा पिकाला नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आणि सूक्ष्म अन्नद्रव्य याची सर्वात मोठी गरज असते. आणि या सर्व समस्यावर आपण कोणती योग्य प्रकारे फवारणी करून या समस्या दूर करून आपल्या उत्पादनात वाढ करू शकतो, चला तर पाहूया. या कालावधीत हरभऱ्याच्या पिकाला बुरशीजन्य रोगाचा धोका हा जास्त असतो. त्यामध्ये सर्वात नुकसान करणारी बुरशी म्हणजे फ्युजेरियम विल्ट. या फ्युजेरियम विल्ट या बुरशीमध्ये आपल्याला झाड हे अचानक वाढतं, मुळे करपतात आणि तसेच पाने ही पूर्णपणे पिवळी होऊन गळून पडतात. तर अशा प्रकारचे लक्षणं आपल्याला या बुरशीमध्ये आपल्याला दिसतात. ड्राय रूट रॉट या बुरशीमुळे हरभरा पिकाचे मुळे काळ्या रंगाचे होतात. जेव्हा असे झाड आपण जमिनीतून उपडतो तर तेव्हा त्याच्या मुळांवर असे डाग पडलेले दिसतात आपल्याला काळ्या रंगाचे आणि नंतर ते झाड पूर्णपणे वाळून जातं. कॉलर रॉट ही बुरशी जमिनीच्या वरचा जो मातीचा थर आहे तर त्या भागात असते. हरभऱ्याच्या झाडाला गोल रिंग करत त्या हरभऱ्याला कापून टाकल्यासारखे आपल्याला दिसते. त्यामुळे तेथील झाड आपल्याला असं कापल्यासारखं वाटते आणि नंतर ते पूर्ण झाड वाळून जाते. वेट रूट रॉट ही अशी बुरशी असते की जेव्हा आपल्याला माहीतच आहे की वेट रूट रॉट म्हणजे ओली बुरशी. जेव्हा एखाद्या ठिकाणी पाणी जास्त प्रमाणात साचते किंवा एखादी जमीन असते की त्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा लवकर होत नाही, वापसा लवकर तयार होत नाही, त्याच्या मुळाला हवा पोचत नाही आणि त्यामुळे ऑक्सिजन न मिळाल्यामुळे झाडाची पाने पिवळी होतात आणि नंतर पिवळी होऊन ते गळून पडतात. जेव्हा बुरशी कमी प्रमाणात असते, जर तिला त्याच वेळेस जर आपण नियंत्रित केलं तर ती कमी प्रमाणात नुकसान करते आणि योग्य प्रकारे आपल्याला फवारणीचा रिझल्टसुद्धा मिळतो. तर त्यासाठीच आपल्याला जेव्हा बुरशी काही प्रमाणात दिसत असेल तर त्यावेळेस आपण कार्बनडायझम आणि मेनकोझेब हे घटक असलेले एखाद्या चांगल्या कंपनीचे बुरशीनाशक घ्यायचे आहे. तसेच यामध्ये महत्त्वाची गोष्ट सांगायची जर झाली तर बऱ्याच शेतकऱ्यांना ट्रायकोडर्मा हा माहीतच आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी हरभऱ्याच्या पेरणीच्या आधी जर तो ट्रायकोडर्मा हा शेतात शेणखतात मिसळून जर फेकला असेल, तसेच जर बियाला बीज प्रक्रिया जर केली असेल हरभऱ्याच्या बियाला, तर आपल्याला याचा चांगला फायदा मिळतो. बुरशीचे प्रमाण बऱ्यापैकी म्हणजे नाहीसे झाल्याचे आपल्याला दिसते.
त्यामुळे रसायनाचा वापर फवारणीमधून हा आपल्याला कमी करता येतो. आवश्यकता असल्यासच आपण फवारणी करू शकतो. तसेच काही शेतकऱ्यांनी जेव्हा स्प्रिंकलरने पाणी देताना ट्रायकोडर्माची जर ड्रिंचिंग केली असेल हरभऱ्याच्या शेतामध्ये, स्प्रिंकलरने पाणी लावताना जर ट्रायकोडर्मा शेणात मिसळून किंवा ड्रिंचिंग केली असेल, ट्रायकोडर्माचे चांगले परिणाम आपल्याला भेटतात. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. ट्रायकोडर्मा हा जैविक बुरशीनाशक आहे, तर याचे फायदे काय आहेत याविषयी आपण लवकरच नवीन व्हिडिओ देणार आहोत. धन्यवाद.